काही लोक जे जाणून बुजून माझी बदनामी करण्यासाठी माझ्याविषयी चुकीच्या अफवा पसरू राहिले, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अफवा अशा पसरू राहिले की सोनूचा पप्पा हा बायकोचा बैल आहे, बायकोच्या इशाऱ्यावर नाचतो. बायको म्हणली बैस की बसतो, बायको म्हणली उठ की उठतो. त्याला स्वतःचा दिमाग नाही, तो बायकोच्या डोक्यानं चालतो. अशी चुकीची अफवा पसरू राहिली. सोनूची मम्मी, मला डोकं नाही का? हा, मी जे करतो काम वगैरे ते माझ्या मनानं करतो का तू मला सांगती?
सोनूच पप्पा सगळं त्यांच्याच मनाने करते.
मग सकाळी मी भांडे घासले तर तो सांगितलं होतं मला?
आणि ते बी इतके निर्मळ घासले, काय सांगू तुम्हाला.
कपडे धुतले, तू म्हणली होती सोनूज पप्पा कपडे धुई म्हणून.
नाही सोनूज पप्पा, तुम्ही सगळं तुमच्या मनाने करते.
नाही, ह्यो वाडा धुवून काढला पाय, किती निर्मळ चिरमळ धुवून काढेल होता. सोन्यानं घाण केली आता. हे तो आम्हाला सांगितलं होतं का?
मी त्यांना काहीच सांगत नाही, ते सगळं त्यांच्या मनानच करते.
मग काहून हे लोक चुकीची अफवा पसरू राहिले माझ्याविषयी? सांगता यायला समजून सांग ना.
तर सांगते, सांगते.
सांग ना.